भीमाशंकर मंदिर पुणे जिल्ह्यातील भोरगिरी गाव खेडपासून पन्नास किमी अंतरावर आहे. हे पुण्याच्या वायव्येस एकशे दहा किमी अंतरावर आहे. हे पश्चिम घाटातील सह्याद्री पर्वतावर आहे. येथून भीमा नदी वाहते. ती रायचूर जिल्ह्यातील कृष्णा नदीपासून नैऋत्य दिशेला वाहते. येथे भगवान शंकराचे प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे. भीमाशंकर शिव मंदिर धार्मिक माहिती संबंधित हिंदू धर्म देवता शिव शंकराची ही माहिती खूप प्राचीन आहे. भीमाशंकर महादेव हे काशीपूरमधील भगवान शंकराचे प्रसिद्ध मंदिर आणि तीर्थक्षेत्र आहे. येथील शिवलिंग आहे, त्यामुळे त्याला मोतेश्वर महादेव असेही म्हणतात. पुराणातही याचे वर्णन आहे. आसाममधील शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक भीमशंकर महादेवाचे मंदिर आहे. प्रसिद्ध धार्मिक केंद्र भीमाशंकर मंदिर महाराष्ट्रातील पुण्यापासून सुमारे शंभर किमी अंतरावर सह्याद्री नावाच्या पर्वतावर आहे. ते नाशिकपासून सुमारे एकशे वीस मैलांवर आहे. हे मंदिर भारतात सापडलेल्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. तीन हजार दोनशे पन्नास फूट उंचीवर असलेले शिवलिंग खूप जाड आहे, त्यामुळे याला मोतेश्वर महादेव असेही म्हणतात. याच मंदिराजवळून भीमा नावाची नदी वाहते, जी कृष्णा नदीला मिळते. पुराणात असे मानले जाते की जो कोणी दररोज सकाळी सूर्योदयानंतर या मंदिरात बारा ज्योतिर्लिंगांच्या नावाचा भक्तिभावाने जप करतो, त्याच्या सात पापांची क्षमा होते, असा एक समज आहे. भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे वर्णन शिवपुराणात आहे. शिवपुराणात असे म्हटले आहे की प्राचीन काळी कुंभकर्णाचा पुत्र भीम नावाचा राक्षस होता. त्याचा जन्म वडिलांच्या मृत्यूनंतर झाला. आपल्या वडिलांचा मृत्यू भगवान रामाच्या हातून झाला हे त्याला माहीत नव्हते. नंतर जेव्हा त्याच्या आईला ही घटना कळली तेव्हा ती भगवान रामाला मारण्यासाठी उत्सुक झाली. आपला उद्देश पूर्ण करण्यासाठी त्याने अनेक वर्षे कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे तो प्रसन्न झाला आणि ब्रह्मदेवाने त्याला विजयी होण्याचे वरदान दिले. वरदान मिळाल्यावर राक्षस हुकुमशहा झाला. देवीदेवतांबरोबरच त्यांना त्याची भीती वाटू लागली. हळूहळू त्याची हुकुमशहा वृत्ती वाढली. त्याच्या याबाबत सर्वत्र चर्चा होऊ लागली. तो युद्धात तो देवांचाही पराभव करू लागला. त्याने धार्मिक ठिकाणची सर्व प्रकारची पूजा बंद केली. अत्यंत व्यथित होऊन सर्व देवतांनी शंकराचा आश्रय घेतला. भगवान शिवाने मनावर घेतले आणि सर्वांना आपण कारवाई करू असे आश्वासन दिले.
भगवान शिवाने राक्षसी हुकुमशहा भीमाशी लढायचे ठरवले. युद्धात भगवान शिवाने दुष्ट राक्षसाचा पराभव केला आणि अशा प्रकारे अत्याचाराची कथा संपली. सर्व देवतांनी भगवान शंकरांना तेथे शिवलिंग म्हणून बसवण्याची विनंती केली. त्यांची प्रार्थना भगवान शिवाने स्वीकारली आणि आजही ते भीमाशंकर ज्योतिर्लिंग म्हणून येथे विराजमान आहेत. सदर मंदिरामध्ये नाना फडणवीस यांनी बांधलेल्या हेमाडपंथी रचनेत बांधलेली मोठी घंटा हे भीमशंकरांचे वैशिष्ट्य आहे. येथे गेल्यास हनुमान तलाव, गुप्त भीमशंकर, भीमा नदीचे उगमस्थान, नागफणी, बॉम्बे पॉइंट, साक्षी विनायक आदी ठिकाणांना भेट देण्यासाठी ठिकाणावर जावे. भीमशंकर लाल वन क्षेत्र आणि वन्यजीव अभयारण्यद्वारे संरक्षित आहे, जेथे पक्षी, प्राणी, फुले, वनस्पती विपुल प्रमाणात आहेत. हे ठिकाण भाविकांसाठी तसेच ट्रेकर्स प्रेमींसाठी उपयुक्त आहे. हे मंदिर पुण्यात खूप प्रसिद्ध आहे. या मंदिराला भेट देण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी जगभरातून लोक येतात. भीमाशंकर मंदिराजवळ कमळजा मंदिर आहे. कमळजा हा पार्वतीचा अवतार आहे. या मंदिरातही भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करून सांगा. ओम नमो शिवाय. जय भीमाशंकर.